पाली सुधागड संघर्ष संस्था व नागरिकांनी पाली शहरातील व पाली खोपोली राज्य महामार्गावरील खड्डे या संदर्भात अर्ज विनंती व आंदोलनाद्वारे प्रशासनाचे लक्ष देखील वेधले आहे. मात्र ही समस्या सोडवली जात नसल्याने नागरिक संतप्त झाले. त्यामुळे पालीतील रस्ते व वाकण पाली खोपोली राज्य महामार्गावरील जीवघेणे खड्डे कायमस्वरूपी न भरल्यास शनिवारी या सर्व खड्ड्यात वृक्षारोपण आंदोलन केले जाईल. याबाबत संबंधित प्रशासनाला नागरिक व पाली सुधागड संघर्ष संस्था यांच्या वतीने निवेदन दिले होते. त्या अनुषंगाने पाली नगरपंचायतने लागलीच पालीतील रस्त्यावरील खड्डे भरण्यास सुरुवात केली आहे. तसंच मोठे खड्डे सिमेंट कॉन्क्रीटद्वारे भरले, मात्र MSRDCने पाली खोपोली राज्य महामार्गावरील खड्डे भरले नाहीत. त्यामुळे नागरिकांनी येथे आंदोलन केले. याने सुद्धा फरक पडला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि यावेळी रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असे नागरिकांनी सांगितले. या संदर्भात माहिती घेण्यासाठी MSRDCचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांना भ्रमणध्वनीवर संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता संपर्क होऊ शकला नाही. तसेच नागरिकांनीही त्यांच्यासोबत संपर्क करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र त्यांनी फोन उचलला नाही. आंदोलन करताना पाली सुधागड संघर्ष संस्थेचे सदस्य व नागरिक बहुसंख्येने या आंदोलनात उपस्थित होते. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.